पहा, आपल्याला या मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. अगोदर आपण वाक्य वाचूयात. माझं दात खूप दुखत आहे. आता सध्या माझं दात खूप दुखत आहे. माझं दात, my tooth, TOOTH, tooth म्हणजे दात. माय टूथ. दुखत आहेला hurts, HURTS, hurts. खूपला a lot, LOT, lot म्हणजे खूप. My tooth hurts a lot. My tooth hurts a lot. आता समजलं. आताला नाव, NOW, now म्हणजे आता. नाव आय, आता मला समजलं. Now I get it. GET, get म्हणजे अनेक अर्थ आहेत. गेट म्हणजे मिळणे, समजणे. I get it. आता समजलं, आता मला समजलं. Now I get it. आता बाहेर ये. आताला नाव, NOW, now म्हणजे आता. नाव, एला कम, COME, come. बाहेरला आउट, OUT, out म्हणा किंवा आउटसाइड म्हणा. Now come out, now come out. पहा, सगळेजण मला बघत होते. आपल्याला हे वाक्य वाचल्यानंतर आपण गोंधळात पडतो की किती अवघड आहे, पण खूप सोप्या पद्धतीने आपल्याला शिकायचं आहे. काय करायचं बघा, या वाक्यातील प्रत्येक शब्दाला आपण क्रम देऊया. क्रम देऊन इंग्रजी वाक्य सोप्या पद्धतीने तयार करूया. सगळेजण नंबर 1, मला नंबर 2, बघत नंबर 3, होते नंबर 4. हे मराठीत मी 1, 2, 3, 4 क्रमांक दिलेला आहे. इंग्रजीमध्ये नंबर 1, त्यानंतर सगळ्यात शेवटचा नंबर 4, त्यानंतर 3 आणि राहिला नंबर 2. या क्रमाने आपल्याला शब्द घेऊन इंग्रजी वाक्य तयार होणार आहे. आता बघा, सगळ्यात अगोदर 1 नंबरचं घ्यायचं. 1 नंबर झाल्यानंतर 2 नंबर घ्यायचं नाही इंग्रजीमध्ये. 1 नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. का तर कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. क्रियापद मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी असतो. वाक्य पूर्ण करतो तो क्रियापद. वाक्य पूर्ण करतो आणि वाक्याचा अर्थ समजतो, त्याला क्रियापद म्हणतात. होते हे सहाय्यकारी क्रियापद आहे. इंग्रजीमध्ये याला हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. 1 नंबरला काय आहे? सगळेजण. सगळेजणला इंग्रजीमध्ये एव्हरीवन म्हणायचं. EVERYONE, everyone. Everyone म्हणजे प्रत्येक जण, सगळेजण. 4 नंबरला काय आहे? होते म्हणजे हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. WS वाज म्हणजे होता, होती, होते. वाज म्हणजे होता, होती. वेअर म्हणजे होते. आता होतेसाठी वाज आलेला आहे. भूतकाळामध्ये होतेसाठी वाज. एव्हरीवन वाज, बघतला looking, LOOKING, looking. पहा, वाज आलं, वाज हे सहाय्यकारी क्रियापद आलं तर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. इज नंतर ING प्रत्यय लागतो, एम नंतर ING प्रत्यय लागतो, आर नंतर ING प्रत्यय लागतो. ते वर्तमान काळामध्ये. भूतकाळामध्ये वाज नंतर ING प्रत्यय आणि वेअर नंतर ING प्रत्यय, हे चालू भूतकाळामध्ये. ते चालू वर्तमान काळामध्ये. एव्हरीवन वाज लुकिंग, मलाला ॲट मी, ॲट मी म्हणजे मला. Everyone looking at me, sorry, everyone was looking at me. हे काय आहे? ते काय आहे? हे आहे वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. हे वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य कशावरून आहे? हे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील आहे आणि या वाक्यामध्ये काय हा शब्द आलेला आहे? काय हा प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणून दोन्ही वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहेत. वाक्य कोणत्याही काळातलं असलं तरी देखील एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच येतो. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. पहा इथं कायला what, WHAT what. यानंतर सहाय्यकारी क्रियापद काय आहे? आहे. आहेला इज. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद what is. हेला this, THIS this, THIS this म्हणजे हा, ही, हे. ते काय आहे? प्रश्नार्थक शब्द WHAT what. प्रश्नार्थक शब्दानंतर काय घ्यायचंय? सहाय्यकारी क्रियापद. आहेला इज, तेला that, THAT that. पाहायचं दिस केव्हा वापरायचं आणि दॅट केव्हा वापरायचं. एखादी वस्तू एकच आहे, म्हणजे एक वस्तू आहे इथं, काहीतरी इथं टीन म्हणू आपण याला, डबा. मी तर जवळ उभारलेला आहे, This is a tin म्हणायचं. आणि तोच डबा जर लांब असेल, That is a tin. म्हणजे जेव्हा एकच वस्तू आहे, एकच वस्तू आहे आणि आपल्या जवळ आहे तेव्हा दिस वापरायचं, हा, ही, हे. आणि एकच वस्तू आहे पण आपल्यापासून लांब आहे त्यावेळी दॅट वापरायचं. This is a tin, that is a tin. कुठे आहे तो? तो कुठे आहे? कुठे आहे ती? ती कुठे आहे? असा आपण प्रश्न विचारतो. मग हे आहे वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. या वाक्यामध्ये कुठे हा शब्द प्रश्नार्थक शब्द आहे, तो इंग्रजी वाक्यात एक नंबरला येणार आहे. कुठेला where, WHERE, where म्हणजे कुठे, कोठे, व्हेअर. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद आहे साठी इज, आय हे सहाय्यकारी क्रियापद आहे. व्हेअर, कुठेला व्हेअर, आहेला is, तोला ही. मुलगा असेल तर ही म्हणायचं, मुलगी असेल तर शी म्हणायचंय. कुठेला where, WHERE, where म्हणजे कोठे. प्रश्नार्थक शब्दानंतर काय घ्यायचं आहे? सहाय्यकारी क्रियापद. आहेला is, IS is म्हणजे आहे. तीला शी, SHE शी म्हणजे ती. मुलगा आणि मुलगी. Where is he? Where is he? Where is she? आम्हाला तुम्ही आवडता. आम्हाला नंबर 1 घ्यायचा आहे. आम्हाला इंग्रजीमध्ये वी म्हणतात. WE we म्हणजे आम्ही, आम्हाला वी. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा आहे. आवडताला लाईक, LIKE like म्हणजे आवडणे. We like आम्हाला आवडता. तुम्हीला you, YOU you. We like you. त्याला चहा आवडतो. त्याला ही आवडतो, LIKE like म्हणजे आवडणे. आणि इथं हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे म्हणून एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला आहे. He likes, he like म्हणायचं नाही. साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्ता असेल तर मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. इथं एस प्रत्यय लागलेला आहे. He likes tea, TEA tea. आवडतो म्हणजे क्रियापदाचे शेवटचे अक्षर तो आहे. त, ता, ती, ते, तो असेल तर साधा वर्तमान काळ. We like you, he likes tea. बघा, तो येईल, मी विकत घेईन, मी ठरवेन, मी खाईन. वाक्य वाचल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की सर्व वाक्य हे भविष्य काळातील आहेत. हे साध्या भविष्य काळातील वाक्य आहे. भविष्य काळामध्ये विल किंवा शॅल हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. तिथं मी विल लिहिलेले आहे पहा. तोला ही आणि येईलला will come. COME come म्हणजे येणे, येईन यासाठी will come येणार आहे. He will come. <clears throat> Meela I, विकत घेईन will buy. Will buy म्हणजे विकत घेईन. BUY bye म्हणजे विकत घेणे. Will buy म्हणजे विकत घेईन. मी ठरवेन, I will decide. DECIDE decide म्हणजे ठरवणे. Will decide म्हणजे ठरवेन. मी खाईन, I eat. I eat म्हणजे मी खातो. Will eat म्हणजे खाईन. मी खाईन, will eat. I eat म्हणजे मी खातो. Will eat म्हणजे खाईन. I will eat.
तुझं आहे का? Is it yours? YOURS, yours म्हणजे तुझा, तुझे, तुझे. Is it yours? तेवढंच का? Is that all? Is that all? Is that all म्हणजे तेवढंच का? तो कोण आहे? ती कोण आहे? प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कोणला हु, WHO who म्हणजे कोण. त्यानंतर प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे? आहे. आहेला is, IS is म्हणजे आहे. Who is, तोला he, who is he? ती कोण आहे? कोण प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कोणला who, WHO who. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद आहेला is, who is. तिला शी, SHE she म्हणजे ती. Who is she? Who is she? तो कोण होता? तो मगाशी आलेला कोण होता? ती कोण होती? प्रश्नार्थक शब्द आहे. कोणला हु, WHO who. इथं होता हे सहाय्यकारी क्रियापद आहे. भूतकाळामध्ये होता, होती, होते वापरतात आणि होतासाठी तर वाज येणार आहे, WS was. तो एकवचनी कर्ता आहे, यासाठी वाज हे सहाय्यकारी क्रियापद. Who was he? Who was he? ती कोण होती? कोण प्रश्नार्थक शब्द. कोणला हु, WHO who. होतीला वाज, WS was. होता, होती. तिला she, SHE she. Who was she? Who was he? Who was she? तू कुठे होतास? मगाशी तू कुठे होतास? तू कुठे आहेस? आता मी तुमच्या घरासमोर आहे, तू कुठे आहेस असं आपण बोलतो. प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचा आहे. कुठेला where, WHERE where म्हणजे कोठे. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद कोणता आहे? होतास, म्हणजे हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद, म्हणजे यू या कर्त्यासाठी वेअर हे सहाय्यकारी क्रियापद. Where were you? Were म्हणजे होते, म्हणजे यू या कर्त्यासाठी वेअर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. You were, you was नाही. तू कुठे आहेस? कुठेला where, WHERE where. आणि आहेसला आर येणार आहे, ARE are. Where are you? You या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. Where were you? Where are you?
कोण आलं आहे? बाहेर कोण आलं आहे? कोण गेलं आहे? पाहिलं, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचे. प्रश्नार्थक वाक्य आहेत म्हणून प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कोणला हु, WHO हु. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद आहे साठी, इथं आहे साठी हॅज येणार आहे, कारण आलं ल नंतर आहे म्हणजे हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. ही दोन्ही वाक्ये पूर्ण वर्तमान काळातील आहेत. कशावरून? तर हे क्रियापद आहे, क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे. ल, ला, ली, ले, लो यानंतर जर आहे असेल, इथं ल नंतर आहे पूर्ण वर्तमान काळ, ल नंतर आहे पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. पाहिलं, कोणला हु, आहेला हॅज, प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद आहेला हॅज. आलं म्हणजे come, came, come. COME come म्हणजे येणे. इथं क्रियापदाचे तिसरे रूप येणार आहे. Who has come? COME come हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. Has come. Who has come? Sorry, कोण गेला आहे? प्रश्नार्थक वाक्य म्हणून प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कोणला हु, WHO हु, प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद आहे साठी has. Who has gone? GONE gone म्हणजे हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. गॉन हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. Who has gone? पहा, कोण पळून गेलं? तुला कोणी पाठवलं? हे दोन्ही वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहेत, पण या वाक्याच्या शेवटी जे क्रियापद आहे, क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो जर असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहेत म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. म्हणजे एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच येणार आहे. कोण पळून गेलं? कोणला हु, WHO हु म्हणजे कोण. Who ran, RAN ran हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. Who ran away? AWAY. तुला कोणी पाठवलं? कोणीला हु, WHO हु, त्यानंतर क्रियापद येणार आहे, प्रश्नार्थक शब्द, त्यानंतर क्रियापद काय आहे? पाठवलं. SENT Saint हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. SEND send म्हणजे पाठवणे. सेंड, सेंट, सेंट म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. Who sent you?
मी कुठे बसू? कुठे प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचंय. WHERE, where म्हणजे कोठे. Where do I sit? हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणून वर्तमान काळातील आहे म्हणून डू हे साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. डू आणि डज आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिलेच रूप वापरतात, पण एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. Where do I sit? कोण येतंय? कोण येत आहे? हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. कोणला who, WHO who, is coming, COMING coming. बघा, COME come हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. इथं शेवटी ई आहे, ईचा लोप होतो आणि ING प्रत्यय लागलेला आहे. ING प्रत्यय लावताना ईचा लोप होतो. COMEING येणार नाही, COMING coming. E झालेला आहे, मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागलेला आहे. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी इज वापरतात. Who is coming? Sorry, इथं मी पूर्णविराम दिले होते. प्रश्नार्थक वाक्य आहे, प्रश्नार्थक चिन्ह क्वेश्चन मार्क येणार आहे. Who is coming? पाहिलं, माझ्याकडे पेन आहे, तिच्याकडे पेन आहे, त्याच्याकडे पेन आहे, आमच्याकडे पेन आहे, त्यांच्याकडे पेन आहे, तुझ्याकडे पेन आहे. म्हणजे एखादी वस्तू माझ्याकडे आहे, एखादी वस्तू तिच्याकडे आहे, त्याच्याकडे आहे, त्यांच्याकडे आहे, आमच्याकडे आहे, हे सांगण्यासाठी बघा इंग्रजीमध्ये काय वापरतात. माझ्याकडे आहे, माझ्याला आहे यासाठी ह्या वापरतात. एखादी वस्तू माझ्याकडे आहे, आहे साठी ह्या वापरतात. आणि तिच्याकडे एकवचनी कर्ता आहे आणि तिच्याकडे एखादी वस्तू आहे त्यावेळी हॅज वापरतात. त्याच्याकडे म्हणजे मुलगा आहे तर हॅज वापरतात. आमच्याकडे आम्ही भरपूर जण आहोत, अनेकवचनी कर्ता म्हणजे ह्या वापरतात. त्यांच्याकडे अनेकवचनी कर्ता हॅव. तुझ्याकडे पेन आहे, हॅव हे सहाय्यकारी क्रियापद. आता बघा, माझ्याकडे पेन आहे, I have a pen. तिच्याकडे पेन आहे, she has a pen. She have a pen म्हणायचं नाही, she has a pen. त्याच्याकडे पेन आहे, he have a pen म्हणायचं नाही, he has a pen. I have a pen, she has a pen, he has a pen. आमच्याकडे पेन आहे, we have a pen. We has म्हणायचं नाही, we has a pen म्हणायचं नाही, we have a pen. त्यांच्याकडे पेन आहे, they have a pen.
तुझ्याकडे पेन आहे, You has a pen म्हणायचं नाही. You have a pen. I have a pen. आणि पेन म्हणा किंवा पुस्तक म्हणा, कोणतीही वस्तू, अनेक वस्तू असतात आपल्याकडं, वस्तू आहेत. माझ्याकडे गाडी आहे, I have a car. I have a money. माझ्याकडे पैसा आहे, I have a money. त्याच्याकडे पैसा आहे, He has a money. Has म्हणायचं. एकवचनी कर्ता असेल तर हॅज म्हणायचं आहे. एखादी वस्तू, मला भाऊ आहे, I have a brother. I have a sister. She has a brother. He has a sister.